राज्यातील थंडीचा कडाका कायम आहे. खानदेश आणि विदर्भात तापमानात घट कायम आहे. धुळे येथे राज्यातील सर्वात कमी 8.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. मध्य बंगालच्या उपसागरात समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर तर उत्तर तमिळनाडू आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. दक्षिण भारतात काही भागात पाऊस पडतोय, मात्र पावसाचा जोर कमी झालाय. राज्यात दुपारी उन्हाचा चटका आणि उकाडा तर पहाटे थंडीचा कडाका अशी परिस्थिती आहे. तरीही काही भागात थंडीचा पारा मागील 24 तासात काहीसा कमी झालेला दिसलाय. किमान तापमानातील घट मात्र कायम आहे. राज्यात सर्वात कमी तापमान धुळे येथे 8.4 अंश सेल्सिअस नोंदवले गेले, तर जळगाव येथे 9.5 अंश आणि जेऊर आणि गोंदिया येथे 10.5 अंश तर नाशिक येथे 10.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील कमाल तापमानातही घट दिसून येते. डहाणू येथे सर्वाधिक 32.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. खानदेश आणि विदर्भात कमाल आणि किमान तापमानात घट पाहायला मिळाली. खानदेश आणि विदर्भातील बहुतांश भागांमध्ये किमान तापमान 11 ते 13 अंशाच्या दरम्यान आहे. राज्यातील थंडी पुढील काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.